एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आज लाडक्या गणरायाचं सर्वत्र आगमन होत आहे. मोठ्या धुमधडाक्यात गणरायांचं स्वागत केलं जात आहे. तर संगमनेरमधील स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्येही गणपती बाप्पाचं वाजत गाजत स्वागत झालं. लेझिम आणि ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांनी लाडक्या गणरायाचा आगमन सोहळा पार पाडलाय. स्कूलच्या संचालिका डॉक्टर संज्योत वैद्य, इंजिनियर अरविंद वैद्य यांच्या हस्ते श्री गणेशाची विधिवत पूजा करून बाप्पाची स्थापना केली गेली. गुरूंच्या मंत्रघोषात बाप्पाची पूजा झाली. तर स्कूलमध्ये श्री गणेशाच्या आगमनामुळे आनंदोत्सव पाहायला मिळाला.
सर्व विद्येचं माहेरघर जसं आपण सरस्वती सरस्वतीला पण म्हणतो, तसं संपूर्ण विद्येचा जो सागर आहे तो आहे आपला गणपती बाप्पा. आणि सर्व प्रकारच्या विद्या, सर्व प्रकारचं ज्ञान गणपती बाप्पांमुळे आपल्याला शंभर टक्के मिळतं. आणि हे ज्ञान आपल्याला सगळ्यांना वा वेळोवेळी आणि वारंवार सगळ्या प्रकारचं मिळावं म्हणून गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण दरवर्षी गणपती बाप्पांची स्थापना करत असतो. सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा जे ज्ञान आहे ते सगळ्या प्रकार प्रकारचं ज्ञान म्हणजे नुसतं अमुक अमुक एकच ज्ञान नाही, सगळ्या प्रकारचं ड्रॉइंग असेल, पेंटिंग असेल, गायन असेल, वादन असेल, ह्या सगळ्या प्रकारचं ज्ञान जे आहे ते गणपती बाप्पांकडून आपल्याला शंभर टक्के मिळायला मदत होती. आणि म्हणून दरवर्षीच असं नाही तर रोजसुद्धा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा केली, अर्चना केली तर शंभर टक्के तुमच्या ज्ञानामध्ये भर पडायला मदत होती.
गणपती हा त्याच्या रूपानेच आपल्याला अनेक संदेश देत असतो. गणपतीने जी त्याची जो त्याचा चेहरा आहे त्याच्याकडे जर तुम्ही बघितलं तर लक्षात येईल की गणपतीचे कान खूप मोठे आहेत. गणपती सांगतो की तुम्ही गुड लिस्नर व्हा, ऐकायला शिका, भरपूर ऐका. गणपतीचे डोळे खूप बारीक आहेत. जेव्हा आपल्याला खूप बारीक काही गोष्टींचं निरीक्षण करायचं असतं तेव्हा आपण डोळे बारीक करून बघत असतो. गणपती सांगतो की बारीक निरीक्षण करा, खूप काही आहे आजूबाजूला शिकण्यासारखं. गणपतीचं तोंड खूप मोठं आहे. गणपती म्हणतो तुम्ही जे ऐकता आहात, जर कोणी तुमच्याशी काही सिक्रेट शेअर केलं, काही एखादी मनातली गोष्ट सांगितली तर ती तुम्ही तुमच्या पोटात ठेवा, लगेच इकडे तिकडे तुम्ही सांगू नका ती गोष्ट. आणि जर तुम्ही बघितलं तर गणपतीचा चेहरा हा हत्तीचा आहे आणि हत्ती हा असा प्राणी आहे की त्याने एकदा एखादी गोष्ट बघितली की तो आयुष्यभर विसरत नाही. म्हणजे एवढी मोठी एवढा मोठा बुद्धिमान जर कोणता प्राणी असेल तर तो आहे हत्ती. त्यामुळं गणपती बाप्पाला बुद्धीचा देवता म्हटलं जातं की जो बुद्धिमान आहे, निरीक्षणक्षम आहे, जो चांगला लिस्नर आहे आणि तो सारखे मोदक खात असतो. मोदक खातो आपण म्हणतो ना, साखरेचे खाणार त्याला देव देणार, तर गोड खात राहा आणि गोड बोलत राहा, हा गणपतीने दिलेला संदेश आहे. गणपतीच्या चेहऱ्याकडे बघून आपण कसं वागलं पाहिजे ह्याचं आपल्याला जाणीव होते आणि ती जाणीव प्रत्येकाने ठेवावी. गणपतीच्या या गणेशोत्सवाच्या मी तुम्हाला स्ट्रॉबेरी इंग्लिश मिडियमच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
यावेळी स्कूलचे शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.